ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे अठरा जूनच्या भागाची सुरुवात सायली आणि अर्जुन पासून होते, ज्यामध्ये मृतदेह सापडलेल्या ठिकाणी एक सोन्याचा तुकडा मिळालेला असतो. तर तो तुकडा कोणाचा आहे याबद्दल काही माहिती पडलं का असं सायली अर्जुनला विचारते, पण अर्जुन अजूनपर्यंत तरी काही ठोस पुरावा सापडलेला नाही असं सांगतो. तितक्यात प्रिया सायली आणि अर्जुन यांच्या रूम मध्ये येते आणि तो सोन्याचा दागिन्याचा तुकडा पाहते, पण सायली तिला काहीच न सांगता तिला हूल देऊन शांत करते. पण प्रिया मात्र सायलीला खूप सुनावते आणि सायली देखील काहीच न ऐकता तिला चांगलंच ऐकवते. हे सगळं पाहून अर्जुन मात्र खुश होतो. तर एकीकडे रविराज आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरी येतात. अस्मिता आई होणार आहे यासाठी तिला शुभेच्छा देतात आणि तिची थट्टा मस्करी देखील करतात. प्रियाला सोडून बाकी सगळ्यांचाच आज घरात उपवास आहे हे ऐकल्यावर अश्विन आणि रविराज थोडे रागावलेले असतात, पण सायली परिस्थिती सांभाळून विषय बदलण्याचा प्रयत्न करते. तर एकीकडे महिपत आणि त्याचा भाऊ अर्जुनला केसमध्ये नेमकं कसं हरवायचं यावर चर्चा करतात. त्यानंतर सायली रूममध्ये अर्जुनला घरात आज जे काही घडलं ते सगळं सांगते. तर आता उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन सापडलेल्या सोन्याचा तुकडा नेमका कोणाचा आहे हे शोधण्यासाठी आता नेमकं काय करेल हेच जाणून तुम्हाला घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.